पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजक राज राठोड होते. यावेळी रांगोळी, ढोलताशा स्पर्धा, दोनशे शहाऐंशी वृक्षारोपण व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
अरे भैया धीमे धीमे धीमे. मी राज राठोड. आज संत सेवालाल महाराजांची दोनशे शहाऐंशी जयंतीनिमित्त आपण सेवालाल महाराजांचा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. काल रात्री म्हणजेच चौदा फेब्रुवारीला सायंकाळी आपण दीपोत्सव साजरा केलेला आहे इथं आणि त्याच्यानंतर आज इथं भक्तिगीताचा कार्यक्रम घेऊन आपण आज याच्या आयोजन केलेलं आहे, ढोल ताशांचं आयोजन केलेलं आहे, आतिषबाजीचं आयोजन केलेलं आहे. त्याप्रमाणे आपण इथं रांगोळीचं पण सेवालाल महाराजांची जी अश्वरूढ रांगोळी आहे ती आपण बनवलेली आहे आणि या पद्धतीने सेवालाल महाराजांचा विचार आणि प्रसार आपण करतो.
आज अ, मंत्री महोदय आ, पण अ, इथं आलेत आणि आता थोड्या वेळापूर्वी, थोड्या वेळानंतर हे पण अ, स्पर्धेचं उद्घाटन आहे. काय काय स्पर्धा आहे त्याच्यामध्ये?
आपण आज ढोल ताशांचं जे ढोल पथक असतात त्यांचं आपण स्पर्धाचं आयोजन केलेलं आहे आणि इथं सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त एक उत्साहात आपण त्यांचं वाद्यामध्ये आयोजन केलेलं आहे.
त्याला काही पारितोषिक वगैरे ठेवलं?
अ, पारितोषिक आपल्या सहकारी मित्रांकडून आहे, आपण त्याचं पारितोषिक आयोजन नाही केले.
अ, सेवालाल महाराज यांची जयंती तुम्ही किती वर्षापासून साजरी करता? त्या निमित्ताने काही सामाजिक उपक्रम हाती घेतलेले आहे?
आपण मागील पाच वर्षापासून सेवालाल महाराजांची जयंती साजरी करतो आणि अनेक वर्षापासून समाजाकडून करत आलेलो आहोत. आपण एक पाच वर्षापासून आपण सिडको चौकामध्ये वसंतराव नाईक साहेबांच्या चौकामध्ये आपण सेवालाल महाराजांची जयंती साजरा करतो आणि मागील दोन वर्षापासून आपण रांगोळी आणि यावेळेस दोनशे शहाऐंशी जयंतीनिमित्त आपण दोनशे शहाऐंशी झाड लावण्याचं आमचे मित्र प्रशांत भाऊ राठोड यांनी हे केलेलं आहे की त्यांनी दोनशे शहाऐंशी जयंतीनिमित्त समाजामध्ये निसर्गात दोनशे शहाऐंशी झाडं लावून त्यांचं सेवालाल महाराजांच्या नावाने ते वृक्षारोपण करणार.
काही रक्तदान शिबिर पण आयोजित करतात.
आज आपण सेवालाल महाराजांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचं पण आयोजन केलेलं आहे. मागच्या वेळेस आपल्या रक्तदान शिबिरामध्ये एकशे तेरा लोकांनी रक्तदान केलं होतं आणि त्याला भरभरून उत्साह आणि प्रतिसाद असल्यामुळे यावर्षी आपण आयोजन केले.
समाज
यावेळेस काही दोनशे शहाऐंशीचं टार्गेट आहे का रक्तदान शिबिर करण्याचं?
अपेक्षा आहे, बघूयात किती होतं.
या निमित्ताने बंजारा समाज बांधवांना काय आवाहन करणार तुम्ही?
या निमित्तानं सेवालाल महाराजांनी आपल्यासाठी ज्या पहिल्या वेळेस रूढी परंपरा आखून गेलेल्या आहेत आणि समाजाचं हित कार्य साधण्यासाठी त्यांनी खूप काही मेहनत घेतलेली आहे, ते आपण लक्षात घेऊन समाजाची पुढे वाटचाल केली तर समाज नक्कीच चांगल्या कार्य करू शकतो अशी अपेक्षा आहे समाजाला.
आपलं नाव?
माझं नाव राज राठोड. ठीक आहे, या कार्यक्रमाचं आयोजक आहे.